अडकोनेव Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार नांदेडकर, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज Nanded सीएम न्यूज. आज आपण Nanded परिसरातील लोहाच्या बाजूला अगदी हायवे मेन रोडवर असणाऱ्या या ठिकाणी एम एच सव्वीस पार्क या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी आपण पाहतात या ठिकाणी नांदेडकर, लोहाकर आणि या ठिकाणी Nanded जिल्ह्यातील जनता या ठिकाणी कशा प्रकारे या ठिकाणी आनंद घेत आहे. आपण पाहतात या या साईडला कशाला आनंद घेत आहेत, या साईडला इकडे लेकरं पाहतात आपण. या ठिकाणी Nanded परिसरातूनच नाही तर आजूबाजूच्या परिसरातून देखील आले या ठिकाणी स्विमिंग साठी आलेले मित्रमंडळी आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करत आहोत. या ठिकाणी काय नाव सर आपलं?
अ, संदीप कुमार श्रीरामवार.
आपण केव्हापासून इथं आलात, कशा प्रकारे तुम्हाला एन्जॉय वाटला, काय वाटलं या ठिकाणी?
आम्ही सकाळी साडे दहा वाजता निघालो घरून, अकरा वाजता इथं पोहोचलो. आल्यापासून असं जे Waterpark आहे, अ, माझ्या माहिती अनुसार मराठवाड्यामध्ये कुठंच नाहीये. सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे अ, सगळे राईड नवीन आहेत आणि त्यातल्या अ, जास्त यांचा भर जे स्वच्छतामुळे दिलेलं आहे, त्या स्वच्छतासाठी सुद्धा यांचं कौतुक किती केले तरी कमी आहे. आणि लेकरं सुद्धा भरपूर एन्जॉय करतात. आपल्याला कुठं पुण्याला, मुंबईला, हैदराबादला जायची गरज नाहीये. सगळे सुविधा इथं Nanded च्या जवळ भेटल्याबद्दल आम्ही सुद्धा या एम एच ट्वेंटी सिक्सचे हार्दिक अभिनंदन करतो.
या ठिकाणी हे झालं एम एस सिक्स, परंतु या ठिकाणी जे कर्मचारी आहेत जे आपला सुविधा देतात, जे आपला पुरवितात, ते सुविधा आपला कशा प्रकारे देतात?
आणि एकदम सौम्य वागणूक असून प्रत्येक जणाला गोडीनं बोलून ते काम करतात. कोणाही असं चिडचिड न करता, लेकरं असतील, मोठे माणसं असतील, काही लेकराच्या याच्यामध्ये जायचं राहतात, काही मोठ्या माणसं करायचं राहतात, तरी सुद्धा त्यांनी अं, प्रेमाने सांगून आणि सगळ्याला सहकार्य करून चांगला हे गाईड करायला होतात.
या ठिकाणी पाणी वगैरे कशा प्रकारे आहे जे की आपण या ठिकाणी
स्वच्छताचे शंभर गुण असतील तर ह्यांना शंभरचे शंभर गुण भेटतील सर.
जेवणाचं काय वाटलं आपल्याला, जेवण कशा प्रकारे,
जेवण सुद्धा खूप सुंदर आहे,
लज्जतदार जेवण कशा प्रकारे, टेस्टेड वगैरे कसे आहे, कॉस्टेज कॉस्टेज मध्ये काय वाटलं सर,
एकदम एकदम रेट सुद्धा कॉस्ट कॉस्ट सुद्धा मध्यम तरगती व्यक्तीला पुरायसारखं कॉस्ट ठेवलेले आहेत आणि जेवण सुद्धा उत्तम आहे, रुचिकर आहे, स्वादिष्ट आहे.
काय सांगणार आपण जी बातमी पाहिली त्या लोकांना?
सगळ्याला हेच विनंती आहे, आपल्या Nanded च्या बाजूला झालेलं आहे तरी आपलं जिम्मेदारी आहे की याला पुढे चालून याची अजून प्रगती करायची.
या ठिकाणी आपण नक्की एकदा या ठिकाणी येऊन कारेगावच्या परिसरात असलेले Nanded जिल्ह्यातील Loha तालुक्यातील कारेगाव परिसरात असलेलं या ठिकाणी एम एस सव्वीस पार्क या ठिकाणी यावं व आपल्या जीवनातील आनंद द्विगुणित करावं.
Nanded पासून एक बावीस किलोमीटर आपला Waterpark आहे. आपल्या वॉटर पार्कमध्ये बरेच सुविधा आहेत. सेपरेट किड्स पूल आहेत, स्लाइड्स आहेत, रेन डान्स आहे, पेंडुलम राईड आहेत आणि मराठवाड्यातील कुठंच नसलेला वेव पूल आहे आपल्या वॉटर पार्कमध्ये. आणि आपला चांगला Pratisad Nanded, हिंगोली, परभणी जिल्ह्यातून चांगला Pratisad भेटत आहे.
येण्यासाठी?
अं, लहान लेकरांना सहाशे रुपये रेट आहे आणि मोठ्यांना सातशे रुपये रेट आहे. लहान लेकरांचे सहाशे रुपये जे आहे ते चार फुटाच्या खालच्या हाईटवाल्यांना आणि चार फुटाच्या वरच्यांना सातशे.
या ठिकाणी वेळ वगैरे किती, सकाळी किती वाजता आला तर चालते, त्यानंतर की दिवसभर कशा प्रकारे आहे वेळ?
सकाळी दहा सकाळी दहाला आपला चालू होते आणि इव्हिनिंगला सहाला बंद होते. चार पर्यंत आपले तिकीट आपण घेता, त्याच्यानंतर तिकीट घेत नाही आपण.
या ठिकाणी बरेचसे आपण या ठिकाणी महिला देखील पाहतात. आपण या ठिकाणी महिला अतिशय आनंद या ठिकाणी घेत आहेत आणि महिलांना या ठिकाणी काय सुविधा आहे?
हा, लेडीज साठी वेगळे वीस चेंजिंग रूम आहेत, लेडीज साठी चार सिक्युरिटी गार्ड आहेत, लेडीजचा कॉस्ट्युम वेगळा आहे आणि लेडीज साठी भरपूर आपल्या सहकारी माणसं सोबत आहेत त्यांच्या.
लेडीजला येण्यासाठी चार्जेस वगैरे तेवढे जात आहे की charges same आहे?
same same same
परंतु या ठिकाणी लेडीज आली म्हटल्यानंतर लेडीजचे जे या ठिकाणी काम करणारे जे माणसं आहेत ते देखील लेडीज पाहिजेत. या ठिकाणी किती लेडीज आहेत आपल्याकडे?
आपल्याकडे चार लेडीज माणसं आहेत त्यांच्या सिक्युरिटी म्हणून गार्ड, आणि सत्तावीस मुलं आहेत जे प्रॉपर स्विमर आहेत.
चार लेडीज आहेत, चार गार्ड आहेत.
कोणी बुडू लागलं, कोणाला गोचा बसू लागल्या तर लगेच ते तिथून काढणार पाण्यातून.
या ठिकाणी आपले काय काय सोय आहे की ज्या ठिकाणी लेकरांना घेता येते आणि मोठ्यांना घेता येते, लहान आणि मोठ्यांना?
या ठिकाणी लहान मुलांसाठी लहान रेन डान्स आहे, मोठ्यांसाठी मोठा रेन डान्स आहे, लहान मुलांसाठी किड्स पूल आहे. किड्स पूल मध्ये स्लाइड आहे, टनेल आहे, तेच त्याचंच रूपांतर मोठ्या माणसासाठी मोठ्या स्लाइड्स आणि मोठे टनेल आहेत. आणि वेव पूल तर सगळ्याला जमेल. आणि सुविधा कॅन्टीनची सुविधा आहे, तुमचे कपडे मोबाईल ठेवायला लॉकरची सुविधा आहे, तुम्हाला राहायला रूम आहेत वरी, तुम्हाला एखादा बर्थडे करायचा असेल, एंगेजमेंट करायचं असेल तर पाचशे लोकांचा हॉल आहे वरी. खूप साऱ्या सुविधा आहेत.
अतिशय चांगल्या सुविधा आहेत. परंतु या ठिकाणी दिवसभर जर एखादी सकाळी आठ वाजल्यापासून ते संध्याकाळी पाच ते सहा पर्यंत एखादा या ठिकाणी एखादा किड्स पूल जर दिवसभर असेल तर सकाळी आल्यानंतर त्याला भूक लागते, तर जेवणाची काय सुविधा आहे या ठिकाणी?
हा हो ना. जेवणासाठी इथे कॅन्टीन आहे. कॅन्टीन मध्ये आमच्या एक पन्नास ते साठ आयटम आहेत. आईस्क्रीम वेगळं, पावभाजी वेगळं, चायनीज वेगळं, मुलांना जे आवडेल तेच आहे.
म्हणजे जे लेकरांना आवड त्यानंतर इतरांना त्यांच्या वडिलांना देखील आवडेल अशा प्रकारे दोघांची सुविधा या ठिकाणी आहे, जेणेकरून या ठिकाणी आणि एखाद्यानं म्हटलं की आपण बाहेरची घरची भाजी भाकरी आणायची, त्याची काय,
शंभर टक्के शंभर टक्के. दोघांसाठी थाली आहे, व्हेज थाली. नाही, बाहेरचं फूड अलाउड नाही, कारण आपण जे आहे एकदम पौष्टिक आणि एकदम रिफायनेबल ऑइल्स वापरतो आपण सगळं खाद्यपदार्थ इथलं. तरी एक वेळेस आमचे कॅन्टीन बघून घ्या तुम्ही, सगळं आहे कॅन्टीन मध्ये.
जेणेकरून या ठिकाणी बाहेरलं आणल्याच्या नंतर या पाण्यामध्ये एखादी कोणाला मळमळ होऊ नये, उलटी होऊ नये, तेव्हा या ठिकाणचं खाऊन या ठिकाणी आपण ते दिवसभरचा आपण एन्जॉय करू शकता.
बाहेरला अलाउड नाही.
आपल्या एम एच सव्वीस स्पार्कमध्ये येण्यासाठी आपल्याला Nanded हून आलं तर किती अंतर आहे आणि लोह्याहून आलं तर किती अंतर आहे?
लोह्याहून आलं तर सात किलोमीटर आहे, Nanded हून आलं तर एक बावीस किलोमीटर आहे, परभणीहून आलं तर एक पासष्ट किलोमीटर आहे.
या ठिकाणी Nanded हून आलं तर कोणत्या गावाला उतरायचं, लोह्याहून आलं तर कोण्या गावाला उतरायचं?
Nanded हून जर आलं तर तुम्ही कारेगावला उतरायचं, लोह्याहून आलं तरी कारेगावच्या समोर उतरायचं.
या ठिकाणी कारेगाव किती किलोमीटर आहे?
कारेगाव लोह्याहून सात किलोमीटर आहे.
आणि Nanded हून बावीस किलोमीटर.
आपल्या पार्क पासून
ते कारेगावमध्येच आहे आपला पार्क.
पार्क कारेगाव गाव अगदी Nanded च्या जवळ जरी आलं Nanded हून तरी अगदी जवळ आहे, लोह्याहून आला तरी जवळ आहे.
हा, हे काही गाव आहे आमचं.
आपण जर समजा वाहनाने आलात, गाडीने आलात तर या ठिकाणी आपली पार्किंगची सुविधा बाहेर लावलेली आहे.
पार्किंगची सुविधा आहे.
या ठिकाणी Nanded हून आलात तरी कारेगाव विचारते कोणी सांगते, त्यानंतर लोह्याहून जरी आलात तरी कारेगाव विचारते.
आणि दूरवर
काय
दूर दूरवरून जरी आलं तर आमच्याकडे राहायची, एक दिवसाचा प्रोग्राम करायची राहायची सोय आहे आमच्याकडे.
या ठिकाणी निवासी देखील सोय आहे, जेणेकरून आपल्याला बाहेर गावून आलात लांबून आणि या ठिकाणी आपल्याला वाटलं की एन्जॉय करून आता रात्रीला थकलोत, आपण या ठिकाणी आराम करूया, या ठिकाणी आरामची देखील सोय आहे. सर्व सुविधा या ठिकाणी आहेत, जेणेकरून आपल्याला या एम एच सव्वीस या पार्कचा लाभ घेता येईल. या ठिकाणी नांदेडकरांचीच नाही तर आजूबाजूच्या Nanded जिल्ह्याच्या आजूबाजूच्या जिल्ह्यातली देखील जनता या ठिकाणी चांगला Pratisad देत आहे.
Pratisad जोरात भेटत आहे.
या ठिकाणी आता सध्या हिवाळ्याचे दिवस आहेत, म्हणजे थंडीचे दिवस आहेत, तरी पण आपण सकाळीपासून या ठिकाणी आहोत. तर सकाळीपासून या ठिकाणी जे स्विमिंग असेल, त्यानंतर या ठिकाणी एन्जॉय असेल, हे कशा प्रकारे या ठिकाणी करतायत. या ठिकाणी थंडी बिलकुलच वाजत नाही, कारण या ठिकाणी जेव्हा आपण समोरचा व्यक्ती जेव्हा स्विमिंग करतो किंवा जेव्हा एन्जॉय करतो तेव्हा आपला देखील उत्साह वाढतो आणि या ठिकाणी एन्जॉय करण्याची या ठिकाणी आपल्याला देखील उत्सुकता वाढते. तर या ठिकाणी दुसरा प्रश्न माझा असा होता की या ठिकाणी जर समजा एखादं आजकाल काय झालंय, प्रत्येकाच्या खिशात पैसे नाहीत, परंतु प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये पैसे आहेत, तर त्याची सुविधा आपल्याकडे काय आहे?
हो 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 आहे आहे आहे. त्याच्यासाठी आमचं फोनपेचं आहे, पेटीएमचं आहे, युपीआय आहे, सगळी सुविधा आहे आपल्यापाशी.
हे झाला इथं आल्या हे झाला इथं आल्याच्या नंतर तर पण एखाद्याला बुकिंग करावं वाटली आपल्याला आपल्या मोबाईलवर किंवा याच्यावर,
ऑनलाईन बँकिंग आहे. हा, आपली आपली W W dot M H twenty six water world नावाची वेबसाईट आहे, याच्यावर जाऊन तुम्ही बुकिंग करू शकता.
मोबाईल नंबर वगैरे?
नव्याण्णव एकवीस एकोणनव्वद तेहतीस सव्वीस आणि इंग्लिशमध्ये तेच नंबर आहे nine nine two one eight nine three three two six.
या ठिकाणी Nanded जिल्ह्यातील Loha तालुक्यातील कारेगाव या ठिकाणी असलेलं या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी एम एस सव्वीस माझ्या मते Nanded जिल्ह्यात तर आजूबाजूला पाहण्यात कुठेच नाही की या ठिकाणी एम एस सव्वीस सारखं या ठिकाणी पार्क अतिशय
Nanded मध्ये पण नाही आणि परभणीमध्ये पण नाही, हिंगोलीमध्ये पण नाही, तिन्ही जिल्ह्यामध्ये.
जवळपासच्या Nanded मध्ये Nanded मध्येच नाही तर जवळपासच्या जिल्ह्यात देखील नाही. अतिशय एवढ्या थाटात या ठिकाणी हे एम एस सव्वीस हे पार्क या ठिकाणी उभा आहे. या ठिकाणी आपण आवर्जून या ठिकाणी या आणि या ठिकाणी या जे पार्क आहे या पार्कचा आनंद घ्या. या ठिकाणी नंतर या ठिकाणी जे अतिशय लिज्जतदार जे जेवण आहे त्या जेवणाचा देखील आपण आनंद घ्या आणि या ठिकाणी जीवनामध्ये आपल्या जीवनाचं खरं सुख जर आपल्याला पाहिजे असेल, जर पाहायचं असेल तर या ठिकाणी आपण लोणावळा खंडाळा न जाता या ठिकाणी आपण Nanded परिसरातील जे लोह्याच्या बाजूला जे कारेगाव आहे त्या कारेगावच्या मध्ये परिसरामध्ये जे एम एस सव्वीस जे या ठिकाणी पार्क आहे या ठिकाणी या व आपल्या जीवनाला आनंदाला द्विगुण करा. या ठिकाणी सीएम न्यूज साठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.
हात करा, हात करा, हात करा.
ड्रोन शॉट वगैरे सर इकडं तहसीलदार साहेबाची मुलगी आहे, राजे तहसीलदार. आपलं कोणतं चॅनल आहे sir?
C M news. C M
C M. किती वाजता?
उद्या राहते.
उद्या येईल का?
नेहा.